अभी पट्टा पड़ा का, पट्टा पड़ा का. कुर्सी बाकी है, कुर्सी बाकी है. आओ रे, आओ रे, आओ रे, आओ रे, आओ रे. आओ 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 आओ. चला, एकाने या फटाफट. ओ, अजून एकाने या.
चावी दे, घरी जातोय मी पण जाऊ त्याला भरून.
तर खुर्ची कमी नको करू हं. एक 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 ऍड करत जाऊ. म्युझिक स्टार्ट. 20 ते 25 सेकंड चालव. या सामन्यामध्ये आपल्याला मिळणार आहे एक पैठणी. धक्का मारू नका फक्त, धक्का एक दुसऱ्याला टच नाही करायचं. ओव्हरटेक केलं चालेल. भागते रहने का, भागते रहने का. कुर्सी है, कुर्सी है, मिलेगी, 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 मिलेगी. और एक है उधर, उधर एक और है, उधर एक और है, उधर एक है, उधर उधर उधर. एक कश्मीर में है तो एक केरला में है. चला वहिनी या, वहिनी या. स्टार्ट. बाय, बाद झाली आहे. नेक्स्ट स्टार्ट. 25 ते 30 सेकंड, अर्धा मिनिटं चालवलंस तरी चालेल. हा, बाय आली ना, वहिनी आल्या. फोन आलाय, बसू नका. फोन आलाय, फोन आलाय, फोन आलाय, फोन आलाय. बसू नका, फोन आलाय. चालू दे, चाला चालू, चाला चाला चाला. कंटिन्यू कंटिन्यू. धक्का नको मारू, धक्का नको मारू. Hello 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 hello. धक्का मारू नका, चालत राहायचंय, चालत राहायचंय. लवकर लवकर लवकर. और एक है, और एक है, और एक है, और एक है, और एक है. और इसी के साथ अर्पिता पिष्टे बार. काकी तू जाते ना? जा जा ना, काय नाही, अरे मजा करायची. अरे पडायचं, हा पडशील नाही. जा जा लवकर. अरे बसायचं नाही, यांच्याबरोबर चाल. अरे म्युझिक बंद कर, मोबाईल बंद कर. कोणाचा आहे? सेवा करून यायचंय. खेल है कुर्सी का. धक्का मारू नका फक्त कोणालाही.
धक्का नको, धक्का नको. म्युझिक बंद झाले आहे. धाव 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 धाव. अजून एक आहे, एक आहे, एक आहे, एक आहे, एक आहे. आणि नानी या, नानी हो या, काकी या या. चालायचंच आहे, धावायचं नाही आपल्याला. धक्का नका मारू, धक्का नका मारू, धक्का नका मारू, धक्का नको मारू. आणि काकी बाद झालेली आहे. आता एक खुर्ची कमी करायची आहे. एक खुर्ची कम करो. उद्या सकाळी सर्वांनी 6 वाजता मंदिरामध्ये यायचं, 5:30 वाजता यायचं आहे. 6 वाजता आपण सत्संग चालू करू.
गावांची गोबर आयले, मरचे गावांची गोबर आयले, मरचे गावांची गोबर आयले, मरचे गावांची गोबर आयले.
धक्का नका मारू, धक्का नका मारू. धावायचंय, धावायचंय, धावायचंय. लवकर लवकर. एक कुर्सी अजून आहे, एक कुर्सी. आणि शरीर अपिष्टे यांचे होममिनिस्टर बाद झालेले आहेत. आता एक कुर्सी कमी करायची आहे, एक कुर्सी कमी करायची आहे. इकडची करा. व्हिडिओ ब्लॉगर, आपण छोटे छोटे क्लिप्स बनवायचे आहेत, यूट्यूबला टाकायचे आपल्याला, आपला वाडीचा इंस्टाग्राम अकाउंटला टाकायचं आहे. आणि धक्काबुक्की नको, धक्काबुक्की नको.
ऋषिकेश आपिष्टे इथे आलेले आहेत, त्यांचं मंडळ हार्दिक स्वागत करीत आहे. पिशवी इकडे देऊन जायचंय.
हॅलो.
धावू नका, धावू नका, धावू नका, धावू नका. अरे इथे पण आहे. आणि अशा प्रकारे पूजा बाद झालेली आहे. दोन दोन चान्स असताना सुद्धा बाद झालेली आहे ती पूजा पिष्टे. यंग ब्रिगेडची युवा कलाकार बाद झालेली आहे. एक कुर्सी कमी कर, चालू कर, चालू कर. विदिशाची खुर्ची तिकडची बंद कर.
ए पूजा, तुला घे. दोन दोन खुर्च्या सोडल्यास ना.
तुला अवॉर्ड देणार.
हा ठीक आहे, इकडची कर. चला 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 चला. अरे दोन खुर्च्या चुकवल्या तुम्ही.
मोबाईल आहे. हे ना घे, ना घे, ना घे.
सर्व लहान मुलांनी इकडे या. सर्व लहान मुलांचा इकडे चमचा गोटी घ्यायचे. लवकर या. सर्व लहान मुलांनी चमचा घेऊन येते, चमचा घेऊन सर्वांनी द्या. महादेव लेडीज, महादेव लेडीज, मंडपामध्ये या, मंडपामध्ये. महादेव. कोणी धक्का मारू नका.
अगं धाव स्वप्ना, धाव.
एक खुर्ची कुठे आहे?
धाव राजा धाव.
ऐका, गोटी खाली पडली चालताना तर ती परत यायचा, परत चालायचा. हा. आणि चमचा दाखव. वाटी नाही, वाटीसारखा चमचा नाही ना कोणाचा? तुझा दाखव. उभे कर, उभे कर लाईन. आणि इथे येऊन जायचं आहे. बघ, ए लहान मुलांनी लक्ष द्यायचंय, चपलीला टच करून जायचंय.
असंच.
भागने का नहीं, भागने का नहीं, कुर्सी पकड़ने का, कुर्सी पकड़ने का. सिद्धवाडीचा चिप.
स्वराज, ए स्वराज, स्वराज.
डोंगराचे अरुण एक बाई चांद उगवला,
परत आहे, ट्रायल आहे, लहान मुलांचा ट्रायल आहे, ट्रायल.
बघावा निघाल्या.
तिकडची रेष बघ.
मध्ये नाही घुसायचा. एक तो थोडं अंतर ठेव, थोडं अंतर ठेव, थोडं अंतर ठेव, थांबा, थोडं अंतर ठेवा. थांब.
पाठी पाठी. 2 3 गो.
लवकर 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 लवकर. एक खुर्ची तिकडची कमी कर मनीष, एक तिकडची कमी कर. हळू हळू. खुर्ची पडली तर परत, गोटी पडली ना तर परत. कोण तो पार झाला? स्वस्तिक. वैभवी आणि स्वस्तिक दोघांमध्ये फर्स्ट आणि सेकंड. लवकर लवकर लवकर. एक आहे, एक आहे, एक आहे, एक आहे, अजून एक आहे, अजून. अरे ती पुढे गेली, तिथे खुर्ची होती, तू पुढे का गेली?
ते आता विनर आहेत.
मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे.
इकडे उन्नती, पुढे पुढे.
भागने का ना.
हॅलो हॅलो हॅलो, स्पर्धा झाल्यानंतर कोणी हॅलो हॅलो, स्पर्धा झाल्यानंतर कोणी घरी जायचं नाही आहे. एक अर्ध्या तासाची आपली मंदिरामध्ये उद्याच्या कार्यक्रमासंदर्भात मीटिंग असेल.
सारे इश्क की छाँव चल छैया छैया, सारे इश्क की छाँव चल छैया, पाँव जन्नत चले चल छैया छैया, पाँव जन्नत चले चल छैया, चल छैया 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 छैया। वो यार है जो खुशबू की तरह, जिसकी की तरह.
हॅलो हॅलो हॅलो, या स्पर्धा संपल्यानंतर लगेचच मंदिरामध्ये जमा व्हायचं आहे. एक अर्ध्या तासाची मीटिंग फक्त उत्सवाच्या कार्यक्रमासंदर्भात असेल, तरी कोणीही घरी जाऊ नये. लवकर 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 लवकर. आणि विदिशा दिदी बाद, धक्का मारायचा नाही, धक्का नाही मारणे का. उद्या सकाळी 6 वाजता 5:30 वाजताच यायचं सर्वांनी, जेणेकरून आपल्या ठरलेल्या टायमावरती.
मला एवढं खाली यायला मिळतच नाही.
पाठवशील ना, मी परत वेगळं नाही करत.
लवकर लवकर. कंपल्सरी चालत राहायचंय.
हा ना, व्हॉइस दादा कमी करून टाक. एकदम व्हॉइस कमी करून टाक.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भात.
हा, नाही तर येऊ दे कॉपीराईट, कुठे आपल्याला एवढ्या लाखो कमवतो आपण.
काळी माती निळ पाणी
आजच 500 सबस्क्रायबर झाले.
हा, 500 सबस्क्रायबरला पण आहे आता 3000 तास आणि 500 सबस्क्रायबर.
हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भात. ज्वारीच्या या मळ्यामंदी पिरतीचं पाणी, बघायला कवतिक आलं नाही कुणी. मळ्या मळेवाली नाही, अगर
उड्या मारते.
धावायचंय, धावायचंय.
घुसशील काय?
काकी पळ.
काकडीचा बांधा
धाव.
दोन्ही आपिस त्यांच्या घरात जाणार वाटतं.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? Opposite side, opposite side.
मिरचीचा तोरा, डोळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा.
हा, तिकडून.
तुझा मिरचीचा तोरा,
मगाशी जे पुरुष जिंकले त्यांची नावं लिहिली आहेत ना, त्यांना धोतर आहे, धोतर.
पोरी काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा,
चालत राहायचंय, चालत राहायचंय.
कडू तरी रंग गोरा गोरा. लिंबावानी कांती तुझी, पिठावानी होट, टमाट्याचे गाल तुझे भेंडीवानी बोट. काळजात मंडई तू मांडशील काय, राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
चालत राहायचंय, चालत राहायचंय, चालत राहायचंय.
राजा नारकर.
नको जाऊ भाजीवाल्या कसा रुबाब, भाजी तू भर ताजी आतून खराब.
धक्का नहीं, भागते रहो, भागते रहो, भागते रहो. भागने का है, भागने का है. जल्दी जल्दी भागते रहो, भागते रहो, <laughs> भागते रहो, भागते रहो. धक्का नहीं मारने का, धक्का नहीं मारने का, धक्का नहीं मारने का, धक्का नहीं मारने का. <laughs> साथ में चलने का, आगे पीछे चलने का, धक्का नहीं मारने का, धक्का नहीं मारने का. चलते रहो, चलते रहो, चलते रहो. पडू नका फक्त, धावताना पडायचं नाही. थोडा वेळ द्या एकमेकांना. जागा जाऊन जागा जागा ठेवा, म्हणजे धक्का नाही लागणार. हॅलो बोल, हॅलो बोल.
तुझ्यासाठी जीवाची केली मशागत, खुरपला जीव दिल काळजाचं खत, राखायला माळा केली डोळ्याची गवण्याच्या परी.
दोघांमध्ये अंतर ठेवून धावायचंय, अंतर ठेवून धावायचंय. दोन एंडला दोन.
मला सारं नको काही सांगू, फिरतीत राजा तुझ्या नाही काही खोड, तुझ्या हाती.
नका मारू, धक्का मारू नका, धक्का मारू नका, पडायला होईल. धक्का मारू नका, धक्का मारू नका.
थंडी उडाली.
धक्का नका मारू, धक्का नका मारू. भागते रहो, भागते रहो, भागते रहो, भागते रहो. धक्का नाही मारने का, धक्का नाही मारने का, धक्का नाही मारने का. आणि अशा प्रकारे सपना संजय अपिष्टे यांनी पैठणी जिंकलेली आहे आणि द्वितीय क्रमांक आला तो सपना नागेश अपिष्टे यांचा. आता एक बालडी आणायची आहे, बालडी, बालडी आणायची आहे. आता दुसरा गेम आहे तो बालडीत बॉल टाकणे. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बरं बालडीची व्यवस्था करायची आहे.
आपली बारकी बालडी.